कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्याच्या राजकारणात सध्या महायुतीतील जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावरून जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मंत्री भरत गोगावले यांनी रायगड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीसमोर एक नवा फॉर्म्युला मांडला आहे. ज्या पक्षाचे जेवढे जास्त आमदार त्या प्रमाणात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जागा वाटप करावे असा हा फॉर्म्युला होता. गोगावले यांनी अलिबागमध्ये हा प्रस्ताव ठेवल्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी मात्र त्यांची चांगलीच खिल्ली उडवली आहे.
तीन आमदार आमचे आहेत, तीन आमदार बी जे पीचे आहेत, एक आमदार राष्ट्रवादींचा आहे. आजच्या स्थितीला पाहिलं तर एकोणसाठ सीट आहेत. मग एकोणसाठचे जर बेरीज करायची झाली तर आमचे सात आमदार, त्याची बेरीज करून जे काय तीन सीट जास्त उरत आहेत त्याचा काय विचार करायचा. परंतु हा आदेश, हा निर्देश जसं वरून येईल, म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपापल्या आमदारकीच्या क्षेत्रातले आपले सदस्य निवडून यावेत. मग तसे आम्ही सात आमदार युतीतले आहोत. मग त्या युतीतल्या आमदारांना जर प्रत्येकालाच वाटत असेल तर मग हा फॉर्म्युला होऊ शकतो आठचा, काय आठे साती छप्पन आणि प्लस तीन आहेत एक्स्ट्रा, त्याचं बघता येईल काय करता येईल. परंतु आजची जी वस्तुस्थिती आहे ती अशी आहे, तीन तीन एक असं आमचं संख्याबळ आहे. विरोधक एकही आमदार नसल्यामुळे आम्हाला काय तशी अडचण वाटत नाही.
जागा वाटपाचं नवीन असं एक अगाध ज्ञान किंवा माहिती मला जाणकारांकडनं, ज्यांचं राजकीय जाणकार जे आज रायगड जिल्ह्यातले आहेत त्यांच्याकडनं ऐकायला मिळालं, त्याच्यामुळे मी असा एकदम स्तब्ध झालेला आहे. कारण मला असलं गणित जागा वाटपाचं इतके भागिले इतके, त्याला वरती इतके, असलं कधी मला चाळीस वर्षात माहिती नसल्यामुळे मी अनभिज्ञ आहे. त्याच्यामुळे मी माफी व्यक्त करतो की मला हे सगळं माझ्या अकलेच्या डोक्याच्या सगळं पलीकडचं आहे. त्याच्यामुळे मी अभ्यास करीन हे कसं कसं होत असतं, कसं जागा वाटप करायचं, त्याचं सूत्र काय असतं. कारण लोकसभा विधानसभेचं जागा वाटप चौदा सालापासून मी प्रदेशाध्यक्ष असताना काँग्रेसबरोबर केलं, एकोणीसला केलं, चोवीसला भाजप शिवसेना यांचा लोकसभा विधानसभेचं जागा वाटप केलं. पण असलं सूत्र कधी माझ्या कानावर न पडलं असल्यामुळे मी भांबावून गेलेला आहे.